नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुपचा 25वा दिवस आणि सिंगनाथ महादेव रुसा या आश्रमामधून आता सानप महाराज ग्रुप सकाळी ठीक 6:15 वाजता सर्व पूजापाठावरून भोलेबाबांचं दर्शन घेऊन नर्मदा माईच्या पुढील परिक्रमेसाठी सुरुवात करत आहे. नर्मदे हर. आजचा सर्वांना भोलेबाबांच्या आशीर्वादाने आणि माईच्या आशीर्वादाने सर्वांच्या तर नर्मदा माईच्या पुढील परिक्रमेसाठी या आश्रमातून आजच्याला सुरुवात केलेली आहे. सर्वांसाठी आजचा दिवस शुभ जावो. या असणाऱ्या आमच्या मंदाताई, तुमचं काय नाव? कुसुमताई. तुम्ही?
अलकाताई.
अलकाताई. आणि ह्या तर दोन आपल्यास माहीत आहेत, कमलबाई आणि मंदाताई. बाबा, आपलं काय नाव?
लक्ष्मण सिंग.
लक्ष्मण. अच्छा, अशा प्रकारचे अतिशय सुंदर पूजापाठ करून या ठिकाणाहून माईच्या परिक्रमेमध्ये आज पुढे निघालेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
सदाशिव भोले शंकर भगवान
की जय. नर्मदे हर. जिंदगी भर. अशा प्रकारचा हा आनंद आणि पुन्हा ताजे तावाने होऊन पुन्हा माईच्या भक्तीमध्ये आजचा दिवस माई कशी घालवेल ते ठरवूया. नर्मदे हर.
असताना आमचं चॅनल ओढा मुक्तीचं आहे. या चॅनलवरती खूप खूप व्हिडिओ टाकले, बनवून टाकले आहे. तुम्ही रोज पाहत असतात. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ चांगले प्रेमाने आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा.
वा. नर्मदे हर. आता सुवाच्या पुढे निघाल्यानंतर एक अर्धा किलोमीटर आल्यानंतर आपल्याला सिमेंट रोड सोडून या असणाऱ्या कच्च्या रोडने यावं लागतंय. पुढे आपल्याला एक 5 किलोमीटरवरती नवाठा भेटेल आणि अशा प्रकारच्या लाल निशाणी प्रत्येक ठिकाणी लावल्या असल्या कारणाने कुणाला विचारण्याची फार गरज पडत नाही.
आणि आता उत्तर तटाला लागल्यामुळे साधारणतः एक 35 किलोमीटर चालण्याला काही वाटत नाही, कारण सपाटीचा भाग आणि वातावरण थोडं थंड चालू होतं आणि थंड वातावरणामध्ये चालणंही उरकतं. नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे.
नर्मदे.
गाव कोणतं म्हणलं?
आमचं पुन्हा मुळशी जांबेगाव.
अच्छा, नाव काय?
सुधीर टेमगिरे.
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
परिक्रमा कशी चालली?
मस्त चालली बघा. पहिले 2 दिवस त्रास झाला, लयतले 8 दिवस पाय वगैरे गेले, नंतर मग व्यवस्थित झालं आता.
हां, आता काही अडचण नाही.
नाही, ते पाणी चेंज झाल्यामुळे थोडंसं त्रास होतो.
त्रास होतो,
काहींना लवकर होतो, काहींना थोडं लेट होतो.
लेट होतो. बरोबर
पण त्रास सगळ्यांना होतोच.
बरोबर. चला, छान.
नर्मदे.
माई अशीच आपली परिक्रमा आनंदात करू सर्वांची.
हो.
नर्मदे
नर्मदे. बाबा ये.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
नर्मदे नर्मदे हर. आता आम्ही सुवाच्या पुढे एक 5 किलोमीटर चालत आहोत. सर्व नर्मदा परिक्रमावासी आता या ठिकाणी 6:15, 7:15, 7:30 झालेले आहेत. आणि अशा प्रकारचा सुंदर हा आजच्या दिवसाचा 25व्या दिवसाचा प्रवास चालू आहे. आज पुन्हा चालता चालता परिक्रमेमध्ये महात्मा भेटले की जे आपल्या नित्यनियमाला नेहमीच प्राधान्य देतात. मी पाहतोय एक साधारणतः 8 ते 10 दिवस झाले आमच्या मागे किंवा पुढे किंवा काही टायमाला संगतीमध्ये ते असतात. त्यावेळेस ते त्यांचा नित्यनियम कोणाही विना बंद करत नाही, त्यांचा त्यांचा चालूच असतो. आपण त्यांची छोटीशी एक ओळख करून घेऊया. नर्मदे हर, नर्मदे हर. हेच ते महात्मा. बाबा, आपली ओळख काय?
माझं नाव सुधाकर जयराम फुकमारे आहे.
आडनाव काय बोलले?
फुकमारे.
फूक मारे.
हां, फुकमारे.
अरे वा, जादू आती क्या आपको?
नाही, जादू तो नाही आती.
<laughs> फूक मारतात ना. चला, अच्छा.
फुकमारे आहे.
आपण परमार्थामध्ये साधारणतः कितव्या सालापासून आहात
बरेच दिवस झाले.
तरी?
तरी आता 84-85 पासून.
अच्छा,
1900.
बरं. आणि पंढरीची वारी करताय वाटतं?
हो, वाऱ्या केल्या पहिले, आता मी बंद आहे माझे, म्हणजे आता मी पैदल जात नसतो, पहिले जात होतो.
हां हां हां. गाव कुठलं म्हणले?
दानापूर गाव आहे.
हां, तालुका?
तेल्हारा तालुका, जिल्हा अकोला, महाराष्ट्र.
छानसा सुंदर काकडा म्हणतायत बाबा. आणि एक 7-8-10 दिवस झाले तर आम्ही तो अनुभवतोय मागे पुढे. एकदा त्यांचा अभंग बी आपण याच्यामध्ये रेकॉर्डिंग केलेला आहे. नर्मदे हर. आपल्या नित्यनियमाला खूप महत्त्व आहे. नित्यनियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी, माऊलीने आपल्या हरिपाठामध्ये सांगितलेलंच आहे. म्हणून अशा प्रकारचा नित्यनियम आपण प्रत्येकाने जीवनात काही ना काहीतरी ठेवला पाहिजे. महात्मा काही काकडा करतायत, काही हरिपाठ करतायत आणि सहस्रनाम बी घेतायत, विष्णू सहस्रनाम. अशा प्रकारची ही दिनचर्या. अजून काय सांगता येईल बाबा?
बस, काही तर सांगायला काही नाही.
चला आता सर्व परिक्रमावासी या स्पॉटला चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि म्हणून सर्वजण या ठिकाणी थांबलेले आहेत. थोडी विश्रांती भी होते. आपका क्या नाम है?
मुकेश.
मुकेश. आप दोनों ये सब करते हो?
बैंगनी गांव। हाँ, बस सुबह में 7 से 10 बजे तक।
कितने दिन करते हो? कितने दिन करते हो लगातार?
अब चलेगा, जब तक आएंगे तब तक।
जब तक आएंगे तब तक.
<laughs> ये बैंगनी गाँव, यही बैंगनी गाँव।
वाह. आपका गांव का नाम? बेंगनी. अच्छा, नज़दीक है वो.
नज़दीक नज़दीक।
अच्छा, बहुत अच्छी सेवा करते हो. कितने वक्त, कितने वक्त?
बस कम से कम 5, 10, 15 दिन हो गया चालू किया है।
अच्छा, अरे वाह, बहुत बढ़िया. माँ आपको बहुत शक्ति दे दे और ऐसी भक्ति माई के परिक्रमा के करते रहो, यही आपसे कामना करता हूँ.
भगवान की कृपा है।
नर्मदे हर, नर्मदे हर. और हे महाराष्ट्रीयन, आपलं काय नाव म्हणले? विठ्ठल जाधव. गाव? नेवासा तालुका. तुमचा?
भाऊसाहेब तुवार.
अच्छा, नर्मदे हर. आणि कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे येथे 400 ते 500 लोक चहा पिऊन जात असतील, कारण 10 वाजेपर्यंत यांचा चहा चालूच असतो.
तुला काही नाश्तो बास्तो मग.
नर्मदे हर. अशा प्रकारचं अतिपुण्याचं काम हे सर्व बच्चे करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर.
जय हर. आता परिक्रमेमध्ये चालत असताना रोसाच्या पुढे एक 10 किलोमीटरवरती हायवेला आम्ही आता येऊन मिळालेलो आहोत. आणि या असणाऱ्या कलद्रा या गावामध्ये आता आम्ही आलेलो आहोत. याच ठिकाणी जे आपणास माईचं मंदिर दाखवत आहे ते काली मातेचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. असं या ठिकाणी थोडंसं थांबलो आहेत. नर्मदे हर. आणि आता पुढे निघतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. बाबाजी थोड़ा सा रास्ता भूल गए थे, चलो इस साइड पे चलो. नर्मदे हर. कलोद्रा या गावामधून आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. आणि छानसा आश्रम बी आहे या ठिकाणी, मंदिर, बाकी सर्व राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था आहे. सोवापासून एक 10 किलोमीटरवरती हे गाव पडतंय आपल्याला, कलोदरा. नर्मदे हर. जिंदगी जाओ, चलते चलते रहो, हरि के गुण गाते रहो, नर्मदे हर नर्मदे हर कहते रहो. जय ओम.
हमार नामल पाणी देणे तिथं.
नर्मदे हर प्रभू. ये परिक्रमावासी
बाबा जी रोड क्रॉस मत कीजिए,
भेसली गाव
बाबा रोड क्रॉस मत कीजिए.
आणि या भेसली गावामध्ये अगदी रोडलाच आता आम्ही कलोद्रावरून आल्यानंतर एक 5 किलोमीटर पुढे भेसली पडतोय. आणि या भेसली गावामध्येच अगदी रोडलाच खेटून आश्रम आहे छोटासा. या ठिकाणी चहा पाणी बालभोग सर्वांना ते देत असतात आणि त्यांची अशा प्रकारची कायम सेवा चालू आहे. आता या ठिकाणावरून आम्ही
ये दहेज रोड है.
पुढे भाडभूत या आश्रमाकडे प्रस्थान करणार आहोत.
बाबा और कुछ नाश्ता चाहिए? चाय बाबा आपको चाय नाश्ता और
आता भाडभूतला जाण्याच्या अगोदर आम्हाला एक साल या आश्रमावरती इथून 4.5 किलोमीटरवरती भोजन प्रसादी दुपारची होणार आहे. साधारणतः एक 12 वाजतील आम्हाला तिथपर्यंत जाऊस तर, असा एक अंदाज आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा छानसा आजचा प्रवास खूप आनंदात चालू आहे.
किनारा आश्रम છે.
उत्तर तटाला सुरुवात आहे आज, विशेष सुरुवात. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी हर. नर्मदे हर. आता नर्मदा परिक्रमा केसरॉल मार्ग पुढे एक सालमध्ये भोजन प्रश्रय इथून 1.5 किलोमीटर आहे आणि तिथून एक 5 किलोमीटर भाडभूत केवट आश्रम. नर्मदे हर. आणि हा भरूचला सरळ जाणारा रोड, परंतु इकडून जर गेलो आम्ही तर ह्या मार्गे तर एक साधारणतः 2-4 किलोमीटरचं अंतरही कमी होतं आणि आश्रम बी पडतात आणि नर्मदा माईचं दर्शन बी होतं. अशा प्रकारचा या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी लाभ होत असतो. म्हणून शक्यतो हे एक साल भाडभूत मार्गेच सर्व परिक्रमावासी येत असतात. नर्मदे हर. हे केसरोल गाव, आतमध्ये मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये समोर आपल्याला दिसत आहे ते मंदिर. एक साल आम्ही मुक्कामी होतो. आता हा पुढे केसरॉलवरून एक साल 1-2 किलोमीटर आहे आणि तिथून पुढे एक साधारणतः ती 4 एक 5-7 किलोमीटरचं अंतर आहे इथून भाडभूतचं. आणि सुवा साधारणतः 18-19 किलोमीटर आत्तापर्यंत आम्ही चालत आलेलो आहोत सकाळपासनं. नर्मदे हर. म्हणजे आज 20-21 किलोमीटरवरती भोजन प्रसादी भेटेल. नर्मदे हर, नर्मदे हर. एक साल गाव आलेलं आहे. 12, 12:15 वाजलेत. आता भोजन प्रसादीचं इथं विचारावं लागेल. नर्मदे हर. अच्छा, वो मंदिर पे है क्या? नर्मदे हर. हाकेच्या अंतरावरती आता मंदिर आहे हे सरोवर. नर्मदे हर.
हा आश्रम छानसा आहे. 5 परिक्रमा झाल्या, परंतु इथे कधी भोजन प्रसादीला येण्याचा योग आलेला नव्हता. नर्मदे हर. चला, माईने सर्व ठिकाणं दाखवलेली आहेत. नर्मदे हर. आल्यानंतर परिक्रमावाशांचे हे काम असतात. आश्रमामध्ये आल्यानंतर कपडे धुणे. नर्मदे हर. छानसं मंदिर. भोजन प्रसादीला अजून थोडासा वेळ दिसतोय. नर्मदे हर. नर्मदे हर. एक साल आश्रम. नर्मदे हर. दुपारी आता 1 वाजलेला आहे आणि एक साल या आश्रमामध्ये भोजन प्रसादीची व्यवस्था चालू आहे. नर्मदे हर. हे आमचे सर्व सानप महाराज ग्रुपचे सदस्य. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आमचे नेवासे आढाव महाराज आणि त्यांच्या सौ. राम सीताराम सीताराम. नर्मदे हर. चला, आता या ठिकाणावरून एक साल इथून महादेवाचं दर्शन घेऊन, भोजन प्रसादी घेऊन आम्ही आता पुढे निघालोत. 1:30 वाजलेला आहे. पाहूया आता कुठपर्यंत जाणं होतं ते. नर्मदे हर. जिंदगी भर. जय हो, जय हो. ऊन लई आज, खूप ऊन आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. समोर नर्मदा माई.
आणि भाडभूत या आश्रमावर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आलेलो आहे आणि खूप रोचक कहाणी. भाडभूत हा आश्रम खूप सेवा करतो आणि दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आलेलो आहे. आता 3:30 वाजलेत म्हणून थोडंसं पुढं जाण्याचा प्रयत्न करत आहे सानप महाराज. नर्मदे हर. कारण 3:30 वाजताच थांबणं योग्य नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. बऱ्याच दिवसांनी माईच्या किनारी चालायचा योग आला. भाडभूतच्या पुढे आता भरूचच्या दिशेने चाललेलो आहे. पाहूया आता कुठे मुक्काम होतो इथं, माईने कुठे व्यवस्था केली. नर्मदे हर. आणि आता अशा प्रकारचा हा माईच्या किनारीने अगदी खूप मोठा रोड बनून राहिलेला आहे. नर्मदे हर. नवीनच काम चालू आहे. आज परिक्रमेतला 25वा दिवस. नर्मदे हर, जिंदगी भर. सर्व जगाला पावन करणारी पुण्यशील पुण्यदायिनी आणि सर्व जगताची तहान भागवणारी आमची नर्मदा माई. नर्मदे हर, जिंदगी भर. जय ओम मा नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारच्या जाळ्या तयार केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ते मटेरियल भरतायत सर्व. आणि माईमध्येच रोड चालू आहे सर्व. नर्मदे हर, नर्मदे हर.
काही स्वतः मजूर बी भरतायत आणि असे JCB आहेत की त्या JCBने सुद्धा त्या ठिकाणी नर्मदे हर. आणि अशा जाळ्या आणि त्याच्यामध्ये दगड भरून भरून वरती आणायचं आणि रोड बनवायचे. अशा प्रकारे या पाण्यातलं काम चालतंय. हे आत्ता आमच्याही लक्षात आलंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे जाळ्याचे बंडलचे बंडल अख्ख्या रोडने. नर्मदे. हे जाळ्यांचे असे चौकन बनवले जातात आणि तिथं उभा करून त्याच्यामध्ये दगडं भरल्या जातात. नर्मदे हर. जिंदगी. हे फक्त मोदी सरकारच करू शकतं रोडचे काम. नर्मदे हर, मा नर्मदे हर. नर्मदा मातेचं मंदिर माईच्या किनारी आणि भरूचपासून साधारणतः एक 7 ते 8 किलोमीटर माईच्या एकदम किनारी हा आश्रम. अतिशय सुंदर झाडी आणि खूप छान व्यवस्थाही या महात्म्यांनी या ठिकाणी बी केलेली आहे. जो माणूस भरूचला पोहोचू शकत नाही, भाडभूतवरून एक साधारणतः 8 ते 9 किलोमीटर हा आश्रम पडेल. आणि छानसा या ठिकाणी आता भोजन प्रसादीचीही तयारी चालू झालेली आहे. अशा फुलक्या माई बनवत आहेत. नर्मदे हर. वा वा, छान आहे. सर्व परिक्रमावासियांची सेवा आणि बाबाजी राईस बनवत आहेत, त्याच्यामध्ये सब्जी, अशा प्रकारचा सुंदर. बाबाजी, आश्रम का नाम क्या है?
तुलसी आनंद कुटी, तुलसी आनंद कुटी.
तुलसी आनंद कुटी नाम से आश्रम है और गांव का नाम?
कुक्कड़वाड़ा, ये कुक्कड़वाड़ा में पड़ता है. नर्मदे हर. बहुत आनंद से माई सेवा कर रहे हैं.
कर रहे हैं महाराज जी, सबाई की सेवा मैया की.
<laughs> वाह वाह, बहुत बढ़िया. नर्मदे हर. आणि अशा प्रकारे छान हा आश्रम, टॉयलेट बाथरूम सर्व व्यवस्था, बाकडे बसण्यासाठी. आणि हे आमचे असणारे महाराष्ट्रीयन हरिपाठ बी चालू आहे माईच्या परिक्रमेमध्ये. नित्यनेम नामी त्याची प्राणी दुर्लभ, अशा प्रकारचा हा त्यांचा नित्यनेम आहे हरिपाठ करण्याचा. म्हणून ते आपले प्रत्येक ठिकाणी मुक्कामाच्या हरिपाठ करत असतात.
हरी उच्चाराने पायी मोक्ष सदा, तेथे पायी काळाचा ढीग नाही.
नर्मदे हर.
ते जीवजंतुशी
जेवलं नव्हतं काय मावशी सकाळी? मोठ्याने म्हणा की जरा. <laughs>
केले अशी
छान.
पुण्याची गणना कोण करे?
नर्मदे हर.
हा ऋषी करुणा येईल तुझे, वाचसी सद्गदा जपे आधी.
आमचे रामचंद्र काहीतरी लिखाण चालू आहे महत्त्वाचं.
वायानी पंथा दरवर्षी जपे सदा, पुण्याची गणना कोण करी?
नर्मदे हर. आणि आजचा प्रवास माईचा या ठिकाणी थांबलेला आहे. नर्मदे हर.
धारा हरिविना
जय ओम जय ओम माई.
रामकृष्ण संकल्प
नर्मदे हर. शुभरात्री. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माराम,
माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
गुरुराय कृपा मज केली,
परी नाही घडली सेवा काही, मस्तकी तो दाना ठेविला कर,
गंगे स्नान भोजन मागती तुप पावशेर,
पडिला विसर स्वप्न माझी.
कडे उपजलान.
राम सीताराम, राम सीताराम. कुक्काडा या आश्रमावरती भोजन प्रसादी चालू आहे. राम सीताराम सीताराम, राम सीताराम सीताराम, सीताराम सीताराम.
राम राम सीताराम राम सीताराम राम सीताराम राम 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 सीताराम राम सीताराम राम सीताराम राम सीताराम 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 राम सी रामचंद्र. वा वा, धन्यवाद.